यानंतर बातमी Nagpur मधून. Nagpur मध्ये नववीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये राजीव गांधींच्या बोफोर्स घोटाळ्याचा उल्लेख असल्यानं Congress पक्षानं संताप व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळानं नववीच्या पुस्तकात बोफोर्स घोटाळ्याचा उल्लेख केलाय. या पार्श्वभूमीवर युवक Congress च्या वतीनं आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. राजीव गांधी पंतप्रधान असताना बोफोर्स घोटाळ्यात राजीव गांधींवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते, ज्यामुळे निवडणुकांमध्ये Congress चा पराभव झाला असा उल्लेख या पुस्तकामध्ये केला गेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रजत, नेमकं काय सगळं प्रकरण?
दीपक, नवव्या वर्गाचा हा इतिहासाचा पुस्तक आहे. त्याच्यामध्ये पान क्रमांक 6 वर देशाच्या पंतप्रधानांच्या कार्यकाळाचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये राजीव गांधी यांचा उल्लेख करताना त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की राजीव गांधी पंतप्रधान असताना बोफोर्स संरक्षण साहित्य खरेदी प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे आरोप झाले होते आणि त्याच्यानंतर मग निवडणुकांमध्ये Congress पक्षाचा पराभव झालेला होता, असा उल्लेख जो राजीव गांधींचा करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात Nagpur आत युवक Congress ने प्रसिद्धीपत्रक काढत आज आंदोलनाची हाक दिलेली आहे. दुपारी 12:30 वाजता हा आंदोलन होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की संघाच्या वतीने राजीव गांधींना बदनाम करण्यासाठी जाणून बुजून पुस्तकामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने युवक Congress जे आहे या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आक्रमक होताना दिसतंय. दीपक.
निश्चितच रजत, तुझ्याकडून ताजी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.